चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या एका नवीन आणि एका सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आवाहनाविषयी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावी, गौरीचा सण हा 3 दिवसांचा असतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर 2-3 दिवसांनी लगेच ज्येष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचे पूजन हे केले जाते. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे 3 दिवसांच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची 3 दिवसांची पाहुणी असते, ती माहेरवाशिणी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. अनेक कुटुंबामध्ये आपल्याला रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात.
तर या दिवशी अनेक घरोघरी गौरीचे आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. तर तो कोणता आहे शुभ मुहूर्त? तर गौरी आवाहनाचा मुहूर्त आहे 31 ऑगस्ट 2025 दुपारी 3 ते संध्याकाळी 5:30पर्यंत. गौरी पूजनाचा जो मुहूर्त आहे तो 1 सप्टेंबर रोजी सकाळी 6 ते संध्याकाळी 6:45पर्यंत. नैवेद्य हा 11 नंतर तुम्ही दाखवू शकता. गौरी विसर्जनाचा जो मुहूर्त आहे तो 2 सप्टेंबर रोजी सकाळपासूनच रात्री 10 वाजेपर्यंत म्हणजेच 9:52पर्यंत आहे. आता आपण हे सगळे मुहूर्त पाहिले 3 दिवसांचे. आता आपण पहिल्या दिवशी गौरी आवाहन कशा पद्धतीने केलं जातं ते बघूया. तर रविवारी म्हणजे साधारण दुपारी 4 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत शुभ दिवस आहे आणि या वेळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगीचच घाई गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरीची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आहे, जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसारच आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांमध्ये खड्यांच्या गौरी असतात, काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात आणि काही ठिकाणी धातूच्या कोठ्यावर मुखवटा बसवतात. तर रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी आमच्या इकडे कशा पद्धतीने गौरी पूजन करतात त्याप्रमाणे मी सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये एक छानशी एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत आपल्याला करायचं आहे. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशी पूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. आणि तुळशीपासून घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथंपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचे. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एका स्टीलच्या घमेलात किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या यांच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतींची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. तर गणपतीचं प्रतीक म्हणून तसेच सुपारी ठेवायची. तसेच गौरीच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला 3 विडे ठेवायचे आहेत. तर 2 गौरीचे आणि 1 गणपतीचा असे प्रत्येकी 2 विड्यांची पाने आपल्याला घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावं. खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण त्यावर ठेवू शकतो. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळच आपल्याला जागा एखादी स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आणि पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवतीसुद्धा छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, 2 निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा परात जी काही असेल ती बाहेर पाटावर नेऊन ठेवायची. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना त्यांना बोलवावं लागतं. कोणी 5 स्त्रिया आल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रीनी आणि बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरीची पूजा करायची असते. तर गौरीला हळद कुंकू, अक्षता, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं, धूप दीप ओवाळला जातो. त्याचबरोबर जी तुळस आहे त्या तुळशीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. तुळशीला आपल्याला हळद कुंकू, अक्षता व्हायची आहे, वस्त्रमाळ घालायची आहे आणि आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील या गौरीची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायची आहे तिथली पण जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोटं मोठं डेकोरेशन तुम्ही करायचं असेल तर ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मी सांगितलं की दुपारी 4 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी 11 नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबरला रात्री 9:30 ते 10 वाजेपर्यंत आपल्याला गौरीचे विसर्जन करायचं आहे. म्हणजे 9:30 ते 10 या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरीही चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकुवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथंपर्यंत हात उमटवले जातात. तर घरातल्या एखाद्या सवासन स्त्री, जी सुवासना स्त्री असतात त्या स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणा एका स्त्रीनं दुसऱ्या एका स्त्रीनं कुंकुवाचे हात उमटवत उमटवत आत यायचं असतं. तर हातात गौरी घेतलेल्या बाईने पाय दुधाने, जी बाई त्या बाईचे पाय हे दुधाने आणि पाण्याने धुवावे आणि त्यावर कुंकुवाचे स्वस्तिक काढावे. आत घेताना येताना त्या महिलेला माप ओलांडायला सांगितले जाते. तर गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायच्या असतात. आणि ज्या स्त्रीने गौरी ठेवलेली आहे त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेले जे धान्याचं माप आहे ते ओलांडून आतमध्ये यायचं आहे. काही ठिकाणी एकच ठेवतात आणि काही ठिकाणी आतमध्ये देखील माप अनेक ठेवतात. तर ती सगळी मापे आपण ओलांडत आतमध्ये प्रवेश करायचा असतो. तर गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. तर गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं की गौरी आल्या आणि त्यानंतर हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावलांनी. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळं असं गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळं म्हणावं. तर गौरी आल्या कशाच्या पावली, सुखसमृद्धी शांती गुराढोऱ्यांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, एखाद्याला मूल हवं असेल तर ती इच्छा आपण यावेळी आपण बोलून दाखवू शकता. असे गाणे म्हणत आपण गौराईचं माहेरवाशिणी सारखं स्वागत घरी करायचं. तर अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल, जी तुमची कोणती इच्छा असेल ते सर्व बोलून दाखवायचं आहे. कारण त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. तर गौरी घरात घेतल्यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. अशा अनेक गोष्टी घरभर फिरून दाखवाव्यात आणि त्यानंतर आशीर्वाद मिळून ऐश्वर नांदो अशी प्रार्थना गौराईला करायची. आणि मग एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरीची आपण आरती करायची. मग सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची म्हणजे दुर्गे दुर्घटभारी ही पण आरती तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर घालीन लोटांगण म्हणत स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा आणि आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा, नमस्कार करायचा. मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौरी उभ्या असतील तर उभ्या करू शकता, हवी तशी तुम्ही सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपती तिच्या मूर्तीजवळ गौराईची स्थापना करावी. शक्यतो माहेरवाशिणीच्या हातूनच गौरीची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते, नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौराईला सजवले जाते. आणि तुमच्याकडे जे कोणतं सजावटीचं साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे दिखावे केले जातात, फुलांची आरास केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौराईला दाखवायचा आहे. तर गौरी घरात घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जात नसेल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा असतो आणि या प्रथेला गौरी आवाहन करणे असे म्हणतात.
आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौराईला चहा पण ठेवतात छोट्याशा कपबशीमध्ये आणि मग 12च्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवतात. मग तुम्ही पुरणपोळीसुद्धा बनवली असेल तर ती पण ठेवू शकता. त्याचबरोबर <clears throat> अनेकजण पंचपक्वान्न करतात, तर 16 प्रकारच्या भाज्या, कोशिंबीर असे काहीसे पदार्थ बनवतात. तर त्याचबरोबर आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल तो पण गौरीपुढे ठेवला जातो. जसे की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे जे काही आपण पदार्थ बनवले असतील ते गौराईसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी, एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी सुद्धा जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरीची आपल्याला सकाळची पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधतात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाचे फळ किंवा तुळशीपत्र, काशीफळाचे फूल, जास्वंदाचे फूल, हळकुंड ठेवले जातं, खारीक असे एक एक जिन्नस घालून तुम्ही गाठी बांधू शकता आणि मग त्या दोऱ्याची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. मग तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयाची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली की गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने पण ओटी तुम्ही भरू शकता. तर या दिवशी सुवासिनीने पण ओटी भरली जाते. सुवासिनींची परत दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या काही स्त्रिया येतील त्यांचे चिरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात तर त्याने ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण भरतात. ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार तुम्ही ते करू शकता. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. तर या तिसऱ्या दिवशी गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनतासुद्धा आपल्याला दिसून येते. तर गौरीचे विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो कोणता मंत्र म्हणायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. यात यान्तु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप घ्यावा आणि अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 दिवस हा गौरीचा सण चालतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आजचा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप मी आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.